उमदी येथे सुगंधित तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणारा ट्रक व आरोपी जेरबंद स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई मोठी बातमी उमदी येथे सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणारा ट्रक पोलिसांनी पकडला त्र्याहत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची मोठी कारवाई सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते त्या सूचनेप्रमाणे सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पोलीस कर्मचारी यांचे एक पथक तयार करून अवैध गुटखा विक्री व वाहतूक करणाऱ्या लोकांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश दिले होते त्या अनुषंगाने आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक शासकीय वाहनाने अंकलगी ते उडगी रोडने पेट्रोलिंग करीत असताना मालवाहू ट्रक क्रमांक के ए एकोणतीस ए एक पंचवीस अठ्ठ्याऐंशी वेगाने जात होता सदर वाहनाचा संशय आल्याने त्या मालवाहतूक ट्रकला थांबवून चालकाचे नाव गाव विचारताच त्याचे नाव रवी अर्जुन होळकर व चौतीस वर्ष राहणार कासुर्डी यवत तालुका दौंड जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले नमूद वाहन चालकास त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का तसेच त्या ते वाहनामध्ये कोणता माल भरला आहे त्याबाबत विचारणा केली असता तो काही समाधानकारक माहिती न देता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला त्याचा संशयालाने सदरचा मालवाहू ट्रक उमदी पोलीस ठाण्यास घेऊन जाऊन पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी आणि समक्ष रवी होळकर यांच्या ताब्यातील वाहनांची झडती घेतली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधी तंबाखू व गुटखा मुद्देमाल मिळून आला त्याबाबत त्यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदर गाडीमध्ये सुगंधी असलेला पान मसाला व गुटखा मुद्देमाल हा मोठे उर्फ दर्शन तुरेकर राहणार हडप सरपुणे याच्या सांगण्यावरून विजापूर येथून आणला असल्याची कबुली दिली लागले सदर ठिकाणी मिळून आलेल्या मुद्देमालातील गुटकेचे रासायनिक तपासण्यासाठी सॅम्पल घेऊन पंचावन समक्ष सदनचा मुद्देमाल त्र्याहत्तर लाख साठ हजार आठशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून फिर्यादी दर्यापात दिगंबर बंडकर साने गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी दिली असून सदर आरोपीवर उमदी पोलीस ठाणे येथे बी एन एस कलम एकशे तेवीस दोनशे तेवीस अन्न सुरक्षा आणि माणके अधिनियम दोन हजार सहा चे कलम एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून मालवाहू ट्रक व आरोपी जेरबंद केले आहे सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे उमदी पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर लवटे दरिबा बंडगर अमर नरडे अपसाहेब हाके संतोष माणे अपासाहेब घोडके पोलीस नामदार प्रकाश पाटील यांनी केली पुढील तपास पोलीस ठाणे करीत आहेत पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसर